नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपलं शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजेच SRT या पद्धतीने 2 एकर म्हणजे आपण चणा या पिकाची लागवड करतो. यावर याच्या आधी आपण इथं सोयाबीन घेतलं होतं. आपली 8 एकर शेती शून्य मशागत तंत्रज्ञान या तंत्राचा उपयोग या तंत्राद्वारे आपण शेती करतो. यामध्ये आपण 2 एकर आता चण्याची लागवड करतो. तुम्ही बघू शकता आपले 4.5 फुटाचे बेड आहे. यावर आपण 3 तास चण्याचे घेत आहोत, टोकन करून घेत आहोत. एक बाजूला, एक मधामध्ये आणि एक त्या बाजूला. आणि यामध्ये 2 बेडमध्ये 2 तासामध्ये म्हणजे मधाची जे नाली आहे इथे 2 फुटाचं अंतर पडत आहे. त्याच म्हणजे आपलं पहिलं वर्ष असल्यामुळे आपण इथे 3 तास घेत आहोत. जे एक पारंपरिक शेतीचा नियम आहे 1.5 तास 1.5 फुटावर चणा तो पेरणीचा, म्हणून आपण म्हणजे थोडं भीव म्हणता येईल का भीती, कचऱ्याच्या भीतीमुळे 3 तास, नाही तसे तर 2च तास टोकन केला जाते, पण आपण 3 तास याच कारण घेतो की चणा थोडा लवकर दाटून कचरा कमी होणार त्या कारणाने घेत आहोत. तर मित्रांनो, याआधी जेव्हा आपण सोयाबीनतून काढून घेतलं होतं तेव्हा यावर्षी आपण पाहतो म्हणलं तर कंटिन्यू पाणी पडला सोयाबीन काढल्यानंतर आता, तर त्यामुळे जो कचरा आलेला होता आपल्याला पाणीतून काही कचरा उगवण्याचं काही काम पडलं नाही. त्यामुळे आपण डायरेक्ट याच्यावर कचऱ्याच्या याच्यामध्ये गवतच होतं, जास्तीत जास्त गवत होतं. म्हणूनच आपण काही तसं खूप खतरा असं तणनाशक म्हणजे मीरा 71 या काही अशा तणनाशकाची फवारणी करून नाही घेतली. त्यामध्ये आपण साधं म्हणता येईल का पॉप्युलर रनआउट आणि तसंच त्यामध्ये सुमीमॅक्स टाकलं होतं. या साध्या सोप्या तणनाशकाची फवारणी करून घेतली 100 ml प्रतिपंप, आणि त्यानेच पूर्ण कचरा हा वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता. मग त्याच्यानंतर आपण टोकन केली आहे 3 तासाची, आणि 3 तास एका बेडवर टोकन केल्यानंतर आपण 1 ते 1.5 तास स्प्रिंकलरने त्या बियाणापर्यंत ओल पोचावा. म्हणजे तसं जमीन खाली खूप ओल आहे, पण जे टोकनचं बियाणं आहे चण्याचं ते थोडं वर पडते, त्याला थोडी माती लागावं आणि ओलसरपणा यावं म्हणून आपण 1 ते 1.5 तासाचा पाण्याचा शिरवा देत आहोत वरून. याने आपलं म्हणजे बी लवकरात लवकर कोंब फुटून चणा बाहेर निघून येणार. मित्रांनो, टोकनसाठी आपण फार्मक्राफ्टची टोकन यंत्र घेतलं आहे आणि यामध्ये आपण जाकी 9218 हा चणा वापरत आहोत बूस्टरचा.
आणि टोकनमध्ये 1 ते 2 बिया पडतात आपल्या प्रत्येक याच्यावर. आणि तुम्ही बघू शकता, एका कमीत कमी अर्ध्या फुटाच्या अंतरावर आपला चना पडत आहे. तसेच प्रत्येक तासामध्ये अंतर 1.5 फुटाचं अंतर आहे. आणि आपला एकरी कमीत कमी 20 किलो चना पडत आहे. 20 ते 25 किलो पडून जाणार. म्हणजे या 2 एकरामध्ये आपला चना 50 किलो पडलेला आहे. कारण की आपण थोडे 3 तास घेतलाय म्हणून 50 किलो पडलेला आहे. जर 2 तासच घेतले असते तर अजून कमी पडला असता, जास्तीत जास्त 35 ते 40 किलो पडला असता.